देखे। देखे। मी माझ्या भावाला जो लोकांसाठी झडतो लोकांसाठी झरतो प्रश्न सोडवतो त्यांना भेटायला आलेली आहे आणि माझी ऑफर मी कालच त्यांना सांगितली की तुमचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये स्वागत आहे मला तुम्ही सगळ्यांनी विचारलं की मध्यस्थी करणार का तर दादा आणि वसंतात्यामध्ये मध्यस्थी माझी करायची गरज नाही डायरेक्ट वन टू वन त्यांचा विषय आहे पण आता निर्णय ते घेणार आहेत आणि मी त्यांना त्याच्यासाठीच भेटायला आली त्यांना लोकसभा लढायची मग आता ते भेट झाल्यानंतर ठरवते ना लोकसभा लढायची काय करायचं करायचे येऊन गेले तुम्ही येऊन गेले मग जे चांगली ऑफर देणार आता तिकडे जाणार साठी मी पक्ष सोडलेला नाहीये हे लक्षात ठेवा मला निवडणूक लढायची बाबा की सर्वसामान्य पुढे कारांसाठी निवडणूक लढायची